तर मतदान करून आलं त्याचीच बाईट घे.
मस्त तुम्हाला लय मदत केल्यात आतापर्यंत.
आज आम्हाला काय असं म्हणा ना.
अहो, करायची मग.
भागातला पाणी प्रश्न महत्त्वाचा आहे, त्यावरती फोकस करायला हवं होतं. त्या दृष्टिकोनातून सर्वांनी मतदान केलं. खरंच इतका आनंद होतो आहे. आज देशाच्या निवडणुकीमध्ये आज मतदान केलं, अतिशय आनंद होतो आहे मला.
देशाचे भवितव्य कुणाच्या हातात द्यायचं ही निवडणूक होती. तुम्ही कोणाला मतदान केलं, काय सांगा?
नाही, आता मतदान कसं आहे, मतदान असं सांगता येत नाही, पण भवितव्यासाठी मतदान करणं गरजेचं आहे. आपणही मतदान करावं.
नाही, असं चांगलं वाटलं.
मतदान केलं का तुम्ही?
हो, केलं मतदान.
देशाचा पंतप्रधान कोण व्हावं असं वाटतं तुम्हाला?
आता कुणी
हा, पण तरी पण एक वाटतं ना आपल्या देशाला कोणीतरी विकासाच्या दृष्टीने पुढे नेऊ शकतो, काय वाटतं तुम्हाला एक मतदार म्हणून, काय आहे तुमची भूमिका काय?
काय, जे निवडून येईन ते चांगलंच आहे.
बरं, मतदान केलंय?
हो, केलं मतदान.
मतदारांना आव्हान काय कराल तुम्ही मतदानाची टक्केवारी वाढवण्यासाठी?
तेच देवालाच अपेक्षा आहे.
सगळ्यांनी मतदान करा.
सगळ्यांनी मतदान करावं म्हणून तेच.
ठीक.
नरेंद्र मोदी.
हां,
नरेंद्र मोदी.
मोठ्याने बोला ना.
नरेंद्र मोदी.
मतदान केलं का?
हा.
काय नाव तुमचं?
शिवाजी महादेव दहिफळे.
बरं बरं, काय काम करता?
काहीच नाही.
शेती वगैरे आहे का?
आहे ना.
बरं बरं बरं. आणि मतदारांना काय आव्हान करणार?
मतदानाला आव्हान, मतदान करण्यासाठी प्रोत्साहन करणार.
बरं.
नाही, मतदान तर शांततेत सुरू आहे. पाहिजे तेवढा लोकांमध्ये उत्साह दिसत नाही. अजून जेवढं मतदान व्हायला पाहिजे होतं तेवढं होताना दिसत नाही आहे. तर लोकांमध्ये जो काही निरुत्साह आहे त्याचे अनेक कारणं आहेत. एकंदरीतच असं दिसतंय की लोकप्रतिनिधीबद्दल लोकांमध्ये नाराजी आहे आणि कोणीही लोकप्रतिनिधी निवडून दिला तर आपल्या याच्यामध्ये काही फरक पडत नाही असं लोकांना वाटतंय, असं मला वाटतंय. पण खरं तर तसं नाही आहे की एक बदल केला तर निश्चितच त्याच्यामध्ये बदल होणार आहे. बघूया. नाही, मी अगदी सुरुवातीपासून ओबीसीचा मुद्दा घेऊन लढलेलो आहे. मी स्वतः ओबीसी आहे आणि त्यांनी पाठिंबा काढून घेण्याचा तसा प्रश्नच येत नाही, कारण तो पक्ष रजिस्टर्ड झाला नाही म्हणूनच मला वंचित आघाडीची त्या ठिकाणी उमेदवारी घ्यावी लागली, कारण त्यांचं चिन्हही नव्हतं. इव्हन तुमच्या फॉर्मवर जो काही फॉर्म भरावा लागतो आपल्याला, त्या फॉर्मवर नाव पण टाकता येत नव्हतं. अगदी त्यांच्या सल्ल्यानेच ते सगळं करून घेतलं होतं. पण दुर्दैवाची गोष्ट अशी आहे की या प्रस्थापितांनी त्यांनाही मॅनेज केलं आणि त्यांना पाठिंबा काढून घ्यायला लावला. समजा 15 दिवसाच्या नंतर तो पाठिंबा काढून घेतला. जर त्यांना मी वंचित बहुजन आघाडीची जर त्या ठिकाणी AB form घेतला होता तर दुसऱ्याच दिवशी काढायला पाहिजे होता. मग 15 दिवस हे काय करत होते? 15 दिवसाच्या नंतर काढून घेतला. हे सगळ्या पद्धतीने प्रस्थापित जे काही नवीन उमेदवार येणार आहे तर त्यांना कसं पुढे येऊन देता येणार नाही असंच चाललेलं आहे, वर्षानुवर्षाचं चाललेलं आहे. आणि म्हणूनच यांची 60-70 वर्षापासूनची त्या ठिकाणी सत्ता अबाधित आहे. परंतु आता लोक सुज्ञ झालेले आहेत. त्यांचे हे जे काही डाव आहेत, कटकारस्थान आहेत, बिलकुल चालणार नाहीत. 1001% या ठिकाणी मी निवडून येणार.